नमस्कार, शिवशाही मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज चित्रपट रिलीज झालेला आहे sangharsh yodha manoj jarange patil. हा चित्रपट तुम्ही थिएटरमध्ये जाऊन, मोठ्या सिनेमागृहामध्ये जाऊन बघावा की टीव्हीवर आल्यावरती बघावा, या चित्रपटाविषयी आपण आजच्या या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. त्यामुळे हा जो व्हिडिओ आहे तो तुम्ही शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, मनोज जरांगे पाटील हे नाव महाराष्ट्रासाठी नवीन नाही आहे. मागच्या 7-8 महिन्यापासून, म्हणजे ज्यापासून अंतरवाली सराटी येथे त्यांनी उपोषण सुरू केलं, त्यानंतर मनोज जरांगे पाटील हे जे नाव आहे ते संपूर्ण महाराष्ट्रभर देशाच्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचलं. आता मनोज जरांगे पाटील यांच्यावर काही चित्रपट असले पाहिजे किंवा त्यांचा जो लढा आहे, संघर्ष आहे तो लोकांपर्यंत यावा, त्यासाठी काही सिनेमे सध्या येत आहेत. म्हणजे आज जो चित्रपट रिलीज झालेला आहे तो म्हणजे sangharsh yodha manoj jarange patil. आणि पुढच्या वीकमध्ये, पुढच्या आठवड्यात आणखी एक चित्रपट रिलीज होतोय, त्या चित्रपटाचं नाव आहे आम्ही जरांगे. आज आपण चर्चा करणार आहोत sangharsh yodha manoj jarange patil हा चित्रपट कसा आहे, या संपूर्ण गोष्टीविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. या चित्रपटाची स्टोरीकडे पहिल्यांदा आपण वळूया. मित्रांनो, या चित्रपटाला वेगळी अशी काही स्टोरी नाही आहे. मनोज जरांगे पाटील यांचा जो प्रवास आहे, जीवन प्रवास आहे किंवा त्यांची बायोपिक असं म्हणू आपण त्याला, तो हा चित्रपट आहे. मित्रांनो, तुम्हाला या चित्रपटामध्ये मनोज जरांगे पाटील यांचा पूर्ण इतिहास बघायला भेटेल. अंतरवाली सराटी येथे जो लाठी हल्ला झाला होता त्यानंतर ते पूर्ण महाराष्ट्राला माहीत झाले. त्यापूर्वीचा इतिहास, त्यानंतर वाशीपर्यंतचा प्रवास असेल, त्यामध्ये गुणरत्न सदावर्तेंनी जे काही त्यांच्यावर स्टेटमेंट केले होते, छगन भुजबळ कशा पद्धतीने मनोज जरांगे पाटील यांना टार्गेट केलं होतं, या सर्व गोष्टी या चित्रपटामध्ये तुम्हाला बघायला भेटतील. त्यामुळे आपण ह्या ज्या गोष्टी आहेत ते मागच्या वर्षभरापासून पाहतच आलेलो आहोत. हा लढा पण आपण पाहत आलेलो आहोत, परंतु हा लढा जो आहे तो मोठ्या थिएटरमध्ये पाहायला अजून मजा येते, कारण ह्या सर्व गोष्टी आपल्याजवळ घडलेल्या आहेत. यानंतर आपण पाहूया की या चित्रपटामध्ये जे कलाकार आहेत त्यांनी कशा पद्धतीने काम केलेलं आहे. सर्वप्रथम आपण पाहूया की रोहन पाटील. रोहन पाटील या चित्रपटाचा प्राण आहेत. त्यांनी मनोज जरांगे पाटील यांची भूमिका साकारलेली आहे आणि तुम्हाला सगळ्यांना सांगायला आनंद वाटतो की रोहन पाटील यांनी खूप छान पद्धतीने त्यांची ही भूमिका साकारलेली आहे. मनोज जरांगे पाटील ज्या पद्धतीने चालतात, बोलतात, त्यांची जी स्टाईल आहे, केसावरून हात फिरवण्याची स्टाईल आहे, ती पूर्णपणे जशाच तशी कॉपी केलेली आपल्याला बघायला भेटते. त्यामुळे थोडक्यात काय तर रोहन पाटील यांचा जो अभिनय आहे खूप उत्तम पद्धतीने जमून आलेला आहे असं म्हणायला काही हरकत नाही. मित्रांनो, मनोज जरांगे पाटील यांच्या पत्नीच्या भूमिकेमध्ये आहेत सुरभी हांडे. इतकं छान त्यांनी काम केलेलं आहे. म्हणजे रोहन पाटील यांच्यानंतर जर कुणाचं काम लक्षात राहतं ते म्हणजे सुरभी हांडे. इतकं छान काम केलेलं आहे आणि एक दोन सीन तर इतके छान आहेत ज्यामुळे लोकांचे डोळे पाणावतील. ज्यावेळेस मनोज जरांगे पाटील उपोषण करतात त्यावेळेस त्यांची घरची परिस्थिती दाखवली जाते, म्हणजे सुरभी हांडे त्यांच्या पत्नीच्या भूमिकेत त्यांच्या मुली दाखवलेल्या जातात.
खूप इमोशनल सीन आहे तो आणि सुरभी हांडेने हा जो सीन आहे मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागे त्यांच्या पत्नीचा कसा पद्धतीने रोल आहे उत्तमरित्या त्यांनी तो हाताळलेला आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या वडिलाच्या भूमिकेमध्ये आहेत मोहन जोशी. मोहन जोशी मराठी चित्रपटसृष्टीतले लेजंड आहेत असं म्हणायला काही हरकत नाही, परंतु या चित्रपटामध्ये त्यांना खूप काही करण्यासारखं नव्हतं. खूप छोटासा रोल आहे जो त्यांनी उत्तमरित्या हाताळलेला आहे. मनोज जरांगे पाटील यांचे मित्र सहकारी म्हणून आपल्याला सागर कारंडे आणि संदीप पाठक हे कलाकार बघायला भेटतात. खूप छान काम त्यांनी केलेलं आहे, परंतु यांच्या वाट्याला सुद्धा खूप मोठा रोल नाही आहे, परंतु जो काही रोल त्यांना भेटलेला आहे खूप छान पद्धतीने या दोन्ही कलाकारांनी निभावलेला आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या मुलाच्या भूमिकेत आहे श्रीनिवास पोकळे, ज्यांनी याआधी नाळ या चित्रपटामध्ये काम केलेलं आहे. तसेच त्यांच्या मोठ्या मुलीच्या भूमिकेमध्ये आहेत ज्ञानेश्वरी हावळे पाटील. छान काम केलेलं आहे, छोटासा रोल आहे, छान काम केलेलं आहे. सोमनाथ अवघडे ज्यांना आपण फॅन्ड्रीमध्ये पाहिलेलं आहे ते पण एका छोट्याशा भूमिकेमध्ये आहेत. या व्यतिरिक्त सचिन हावळे पाटील हे सुद्धा एका छोट्या भूमिकेत आपल्याला बघायला भेटतात. छोटी भूमिका आहे परंतु उत्तमरित्या त्यांनी ती भूमिका साकारलेली आहे. त्यांना पडद्यावर पाहायला तुम्हाला आनंदच होईल. या चित्रपटाची जमेची बाजू म्हणजे या चित्रपटात असलेलं गीत संगीत. या चित्रपटामधलं जे गीत आहे उधळीन जीव तुझ्या पायी हे गीत ऑलरेडीच खूप लोकप्रिय सुद्धा झालेलं आहे. आणि या व्यतिरिक्त एक मराठा कोटी मराठा हे पण एक गीत आहे जे सोनाली हावळे पाटील यांनी गायलेलं आहे. हे दोन्ही गाणे सध्या लोकप्रिय आहेत, या चित्रपटामधले सर्वकडे गाजत आहेत. मित्रांनो, या चित्रपटाचे डिरेक्टर आहे शिवाजी दोलतोडे. त्यांचं डिरेक्शन उत्तम जमून आलेलं आहे, कारण त्यांच्याकडे असलेला वेळ, त्यांच्याकडे मित्रांनो खूप कमी वेळ होता. जरांगे पाटील यांचा मागील 7-8 महिन्यापासूनचा आपण लढा बघत आहोत, तर 7-8 महिन्यामध्ये एक चित्रपटाची कथा, स्टोरी, स्क्रिप्ट शूट करणं, एडिट करणं आणि फायनल लोकांपर्यंत पोहोचणं कमी कालावधीमध्ये खूप सुंदर असा चित्रपट आपल्याला बघायला भेटतोय. बरेचसे सीन उत्तम जमून आलेले आहेत. काही सीनमध्ये आपल्याला डिरेक्शनचा अभाव आढळतो, जसं की अंतरवाली सराटी येथील ग्रामपंचायत सदस्याचा ठरावाचा एक सीन आहे, तो सीन पूर्णपणे फसलेला आहे आणि असे बरेचसे सीनसुद्धा आपल्याला फसलेले वाटू शकतात. पण ते फसण्याचं कारण असं आहे की बरेचसे नवखे कलाकार अशा सीनमध्ये वापरलेले आहेत, त्यामुळे नवखे कलाकार आणि काही कलाकार असे आहेत की ते पहिल्यांदाच ॲक्टिंग करत आहेत, त्यामुळे या गोष्टी होऊ शकतात. हा सिनेमॅटिक एक्सपिरियन्स तुम्हाला बघायचा असेल, मनोज जरांगे पाटील यांना मोठ्या पडद्यावर बघायचा असेल तर तुम्ही हा चित्रपट थिएटरमध्ये जाऊन बघू शकता. एकंदरीत तुमच्यापैकी सुद्धा कुणी हा चित्रपट पाहिला असेल आणि तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला हा चित्रपट कसा वाटला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.